मी दिवाळीमध्ये एक व्हिडिओ सुद्धा बघितलेला, अगदी म्हणजे करंजा सुद्धा तुम्ही केला होतात आणि त्याचा पण व्हिडिओ केला होता. सर, ही गंमत करताना किंवा इतकं मोकळं राहताना कुठं कुठं असं दडपण येतं का की हा बाबा लोकं काय कमेंट करतील किंवा काय, हा विचार कितपत केला पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, मला ना मला असं नेहमी वाटतं, मी सोशल मीडियावरती मी अ, जे व्यक्त होतो ना, ते व्यक्त होण्यामागे माझा एक उद्देश हा असतो, उद्देश नसतो खरं तर. पण अ, मला ज्यावेळेला एखादी गोष्ट भावते, त्यावेळेला ती चांगलीच असते आणि ती वाईट जे असतं ते मी कधी अ, समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करत नाही. जे चांगलं असतं, की जे मला असं वाटतं, की हा माझा जो विचार आहे, तो विचार जर आणखीन चार माणसांनी देखील अंगीकारला, तर कदाचित त्यांच्याही अ, जगण्यामध्ये थोडासा काहीतरी जो माझ्यात बदल जा किंवा माझ्यात एक सकारात्मकता आलेली आहे, ती सकारात्मकता मी शेअर करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. म्हणून मी त्याच्याकडे मी असं कधी दडपण वगैरे मला अजिबात येत नाही. जे मला आवडतं, जे मला भावतं, अरे हे खूप छान वाटतं आणि मला जर छान वाटतंय, तर ते दुसऱ्यांनी जर अंगीकारलं आणि त्यांनी जर त्या पद्धतीचा आचरण केलं, तर त्यालाही ते छानच वाटेल, ते वाईट वाटणार नाही. हा विचार ठाम असतो माझ्याकडे, म्हणून मी ते शेअर करतो. अदरवाईज मी केलंच नसतं.
बरोबर.